नमस्कार मित्रांनो, एक साधा पण खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा बघताना तुम्हाला सगळ्यात जास्त हसू नेमकं कोणामुळे येतं? कारण शोमध्ये सगळेच कलाकार चांगले आहेत, पण काही जण असे असतात जी स्टेजवर आले की हसू आपोआप बाहेर येतं. आज आपण प्रामाणिकपणे चर्चा करणार आहोत, महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये सर्वात जास्त हसवणारा कलाकार कोण? महाराष्ट्राची हास्यजत्रा हा फक्त कॉमेडी शो नाही, तो आहे कुटुंबासोबत पाहता येईल असा शो. क्लीन, रिलेटेबल ह्युमर आणि मराठी प्रेक्षकांचा आवडता मंच. इथे कॉमेडी फक्त डायलॉगवर नाही, तर एक्सप्रेशन, टायमिंग आणि कॉन्फिडन्सवर चालते. सर्वात जास्त हसवणारा कलाकार म्हणजे जो सतत इम्पॅक्ट देतो, ज्याचा सीन आला की ऑडियन्स रेडी होते, ज्याचे क्लिप्स सोशल मीडियावर व्हायरल होतात आणि जो शोचा चेहरा बनतो. एक स्किट पुरेसा नाही, सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी खूप महत्वाची आहे. माझ्या मते आणि बहुतेक प्रेक्षकांच्या मते नम्रता संभेराव ही महाराष्ट्राची हास्यजत्रामधली सर्वात जास्त हसवणारी कलाकार आहे. नम्रता संभेराव का नंबर 1? एक्सप्रेशन कॉमेडी, ती नुसती उभी राहिली तरी हसू येतं. पंचलाईन डिलिव्हरी, डायलॉग साधा पण डिलिव्हरी इतकी नॅचरल की हसू थांबत नाही. कॉन्फिडन्स, स्टेजवर पूर्ण कंट्रोल. फिमेल कॉमेडीमध्ये स्ट्रॉंग प्रेझन्स. आजही फिमेल कॉमेडियन्स कमी आहेत आणि त्या सगळ्यात नम्रता स्टँड आउट आहे. ती आली की प्रेक्षकांना खात्री असते, हा सीन हसवणारच. दुसऱ्या नंबरवर मी नक्की ठेवीन प्रसाद खांडेकर. का? Perfect timing comedy, body language खूप स्ट्रॉंग, कॅरेक्टरमध्ये शिरण्याची क्षमता जबरदस्त. काही स्किट्स तर लोक पुन्हा पुन्हा पाहतात. तो सीनमध्ये आला की कॉमेडी लेव्हल आपोआप वाढतो. आणि जर तिसऱ्या नावाचा विचार केला तर ते नक्कीच समीर चौगुले. समीर चौगुलेची ताकद? Innocent expressions, family friendly humour, punchlines खूप रिलेटेबल. तो जोरात ओरडून नाही तर हळूच हसवतो आणि तेच त्याचं वेगळेपण आहे. एक गोष्ट नक्की, महाराष्ट्राची हास्यजत्रा एका कलाकारामुळे चालत नाही. हा शो चालतो ग्रुप स्किट्स, सपोर्टिंग कॉमेडी आणि सगळ्यांच्या कोऑर्डिनेशनमुळे. म्हणूनच हा शो आज इतका लोकप्रिय आहे. आज इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब पाहिलं तर सगळ्यात जास्त व्हायरल क्लिप्स कोणाचे दिसतात? नम्रता संभेराव आणि प्रसाद खांडेकर. याचा अर्थ एकच, प्रेक्षकांचा कनेक्ट त्यांच्याशी जास्त आहे. तर प्रामाणिक वर्डिक्ट असा, महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये सगळे कलाकार चांगले आहेत, पण सातत्याने आणि नॅचरल पद्धतीने सर्वात जास्त हसवणारी कलाकार आहे नम्रता संभेराव आणि स्ट्रॉंगेस्ट मेल कॉमेडियन आहे प्रसाद खांडेकर. पण आता तुमचं मत महत्वाचं आहे. तुमच्या मते सर्वात जास्त हसवणारा कलाकार कोण? नम्रता संभेराव, प्रसाद खांडेकर, समीर चौगुले? कॉमेंटमध्ये नाव नक्की लिहा. आणि असा मराठी एंटरटेनमेंट कॉन्टेंट आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.